राज्यात अपघातांचे प्रमाण वाढल्याचं चित्र दिसत आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये दररोज एक किंवा दोन अपघाताच्या घटना घडतच आहे. बुधवारी रात्री नांदेड जिल्ह्यात अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली. भरधाव वेगात असलेल्या कारने स्कूटीवर असलेल्या दोघांना चिरडले. त्यात त्या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की धडकेनंतर स्कूटीला आग लागली. यानंतर कार दुभाजकावर जाऊन आदळली. नांदेड हैदराबाद मार्गावरील अर्धापूरजवळ हा अपघात घडला. किशन प्रभाकर मोरे वयवर्ष 34 आणि हरीश मथुरादास गट्टानी वयवर्ष 37 अशी मृतांची नावे आहेत. दोघेही मंडप व्यावसायिक होते. किशन मोरे आणि हरीश गट्टाणी हे दोघे नांदेड शहरातील काबरा नगर आणि नंदीग्राम सोसायटी येथील रहिवासी होते. दोघांचाही नांदेड शहरात मंडपाचा व्यवसाय आहे. ठिकठिकाणी जाऊन ते ऑर्डर घेत असायचे. बुधवारी सकाळी दोघे जण शाळेच्या स्नेहसंमेलनाची ऑर्डर घेण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे गेले होते. ऑर्डर घेऊन परत स्कूटीने नांदेडकडे निघाले असता अर्धापूर पारडी रोडवरील श्री संत किशन बापू आश्रमाजवळ आले आणि पाठीमागून भरधाव वेगात येत असलेल्या कारने त्यांच्या वाहनाला धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की धडकेनंतर दोघांसह स्कूटी फरफटत गेली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला.